आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
रामकृष्ण मोऱ्यांनी ज्यावेळेला आपल्याकडे पहिलीपासून इंग्रजी सक्तीची केली त्यावेळेला सुद्धा अनेक शिक्षण तज्ज्ञांनी त्यांना म्हटलं होतं की दुसरी भाषा कोणत्या टप्प्याला आणावी याचे पण काही शैक्षणिक संकेत आहेत, पण त्यावेळेला मोऱ्यांनी ते ऐकलं नव्हतं. आता या परिस्थितीमध्ये आमच्या असं लक्षात आलं की आदिवासी समाजामधली जी मुलं आहेत त्यांच्या दृष्टीनं मराठी हीच दुसरी भाषा आहे, मग इंग्रजी तिसरी भाषा होते आणि हिंदी चौथी भाषा होते. तर सरकारच्या बाजूने मधल्या काळामध्ये सतत सांग सांगितलं जातं की मुलं किती भाषा शिकतात, तर मुलं कितीही भाषा शिकतात पण ती कोणत्या टप्प्याला शिकतात याचा एक साधारणपणे विचार आम्ही केला. सरकारच्या समितीमध्ये असलेले रमेश पानसे आमच्याबरोबर आहेत, गिरीश सामंत आहेत, प्रकाश परब आहेत, किशोर दरक आहेत, महाराष्ट्रातली अनेक क्षेत्रामधली मंडळी आम्ही सोबत घेतली आणि एक अत्यंत शिस्तशीर पद्धतीने सरकारचे युक्तिवाद खोडून काढणारं कॅम्पेन आम्ही केलं. म्हणजे नागरी समाजातनं भाषेच्या प्रश्नावर उभी राहिलेली शिवसेना हिंदुत्वाकडे सरकल्यानंतरची ही पहिली चळवळ आहे. आणि ती चळवळ आम्हाला असं वाटलं की जे आमचं काम आहे तेच राजकीय पक्षांचं पण आहे, म्हणून आम्ही सगळ्या राजकीय पक्षांकडे गेलो. तुम्ही आता राज ठाकरेंचा, उद्धव ठाकरेंचा उल्लेख केलात, पण सर्वात पहिल्यांदा पाठिंबा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने दिला, मग भाकपने दिला, काँग्रेस पक्षाने त्याच्यासाठीचा पाठिंबा दिला आणि टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांच्या असं लक्षात आलं की लोक या प्रश्नाच्या बाबतीमध्ये आग्रही, आक्रमक आहेत, अस्वस्थ आहेत, त्यामुळे आपल्याला भूमिका घ्यायला पाहिजे. म्हणजे नॉर्मली असं होतं की पक्ष काहीतरी वातावरण निर्माण करतात आणि लोक त्याच्या मागे जातात. या प्रश्नाच्या बाबतीत लोकांनी वातावरण निर्माण केलं आणि पक्षांना त्यांच्या मागे जाऊन स्वतःचे अजेंडे बदलणं भाग पडलं. ही मराठी कारणाच्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.